नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. स्वप्न पडले मला हे मी सांगू कसे, पांडुरंग अचानक आले असे. स्वप्न पडले मला हे मी सांगू कसे, पांडुरंग अचानक आले असे. जवळ येता माझ्या उभे राहिले, जवळ येता माझ्या उभे राहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. माथा ठेविला मी हरीच्या चरणावरी, हात ठेविला विठूने माझ्या डोक्यावरी. माथा ठेविला मी हरीच्या चरणावरी, हात ठेविला विठूने माझ्या डोक्यावरी. माय रुक्मिणीचे मी दर्शन केले, माय रुक्मिणीचे मी दर्शन केले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. माझी इच्छा पांडुरंगाने पूर्ण केली, केले उपकार या दुबळ्या दासीवरी. माझी इच्छा पांडुरंगाने पूर्ण केली, केले उपकार या दुबळ्या दासीवरी. भक्त पावन मी झाले गुण गाईले, भक्त पावन मी झाले गुण गाईले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले, आज पहाटे पहाटे मी स्वप्न पाहिले. पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले, पांडुरंगाच्या चरणी मी फुले वाहिले. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.